नगरमध्ये दिसला तब्बल 12 फुटी अजगर. अहमदनगरमधील किल्ल्याच्या जवळ असलेल्या I love Nagar garden येथे रात्री 3च्या दरम्यान 12 फुटी अजगर दिसला. रात्री कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज आल्याने घराच्या गेटच्या बाहेर पाहिले असता येथील रहिवाशांना तब्बल 12 फुटी अजगर दिसला. त्याला पाहताच धस्स झाले. सर्पमित्र हर्षद कटारिया यांना याप्रसंगी बोलावण्यात आले. त्यांनी त्याला पकडले. त्यासाठी करण पारखे, किशोर पारखे, कौशल जोशी, गोविंद जोशी आदींनी त्यांना सहकार्य केले. नंतर सकाळी या अजगराला सुरक्षितरित्या जंगलात सोडण्यात आले. याबाबत बोलताना बन्सी महाराज मिठाईवाले गोविंद जोशी म्हणाले की हा भाग निसर्ग समृद्ध आहे. तसेच 3 वर्षांपूर्वी देखील एवढाच मोठा अजगर AC रेकॉर्डच्या चौकात दिसला होता. नगर शहराबाहेरील भाग हा निसर्ग समृद्ध असून आपण या निसर्गाची जपवणूक केली पाहिजे. तसेच किल्ल्यात अनेक प्राणी पक्षी असतात, यामध्ये मोर सुद्धा आहे. या ठिकाणी पर्यटन क्षेत्र जर झाले तर अजून चांगले व्यवस्थापन करून प्राणी पक्ष्यांची जपवणूक केली जाईल. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.